श्रीराम समर्थ प्रस्तुत है श्री, प्रस्तु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितिन गोरहे प्रवचन क्रमांक एक भावे रामण भगवंता भगवंताची उपासना दूर करी सर्वयातना चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती हृदयी करिता भगवंताचे ध्यान नामाविण उच्चार दुजा न जाण त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कोणाचे अंतःकरण असा नेमजाच्या पाशी राम तेथील रहिवाशी मी रामाचा रामा तू माझा हा अखंड असावा हव्यास ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला आता याहून तुझे न सांगणे काही रामा विण जगू नाही जे जे होणार ते होतच जाते ते भगवंताच्या इच्छेने घडते ऐसे आणणे मना याचे नाव उपासना अखंड राम सेवा जाला लाभले धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थ रहित राम सेवा याहुनी लाभ दुजा न जीवा राम ठेवा मनी तो ध्यात जावा मानस पूजनी वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंताची सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण रहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाण उपासना असावी बळकट तेथे नसावी कशाची अट उपासनेचा असावा जोर जाने होईल मनस्थिर आपले जीवन ज्याचे हाती त्याची नेहमी ठेवावी संगती जे जे काही मी करावे त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे मनी न सोडावा धीर आहे म्हणावे माझा रघुवीर करावे भगवंताचे चिंतन होईल स्वतःचे विस्मरण सर्व आहे रामाधीन आपण निमित्ताला कारण रामावर ठेवावे चित्त जैसे प्रपंची असावे वाटते वित्त उपासनेचे नर त्यांनी रहावे खबरदार आजवर केली भगवंताची उपासना पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे राम माझा देता घेता राम माझा भोवता रामाविण जगी दुजे न ठेवावे आणिक परते एक सद्गुरु आज्ञाप्रमाण हीच रामसेवा जाण थोर थोर ऋषीमुनी यती संत साधू यांनी एक चकेले खास रामा वाचून न राहू दिले जीवास हे वा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपासतापास, उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सानिध्य जाण स्वार्थ सेवा, तीच पावे देवाधी देवा, देवा। जे जे होते काही ते ते राम पाही, हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाण श्रीरामसमर्थ